मित्रांनो, बऱ्याच वेळा साहित्याची चर्चा करत असताना ती ज्या तऱ्हेनं व्हायला पाहिजे त्या तऱ्हेनं होताना दिसत नाही. तुम्ही कुणाशी चर्चा करा किंवा तुम्ही आतापर्यंत ऐकलेल्या चर्चा आठवा, त्या चर्चामध्ये आपल्याला आपण जर लक्ष दिलं थोडंसं तर असं तुम्हाला लक्षात येईल की बहुतेक वेळा साहित्यिक निकषांची चर्चा न होता एखादी कादंबरी किंवा एखादी कथा असेल किंवा एखादी कविता असेल, त्या कवितेचा विषय काय आहे आणि त्या विषयासंदर्भामध्ये आपले काय आग्रह, मतं किंबहुना दुराग्रह काय आहेत याची चर्चा होते. आणि ती जी चर्चा असते ती अगदी भांडणं म्हणावीत इतकी टोकदार होत असते. याचं कारणच असं आहे की बहुतेक लोक बहुतांशी वेळा साहित्य ही कला आहे, ती पाच फाईन आर्ट्सपैकी एक कला आहे, महत्त्वाची कला आहे, हेच आपण विसरून जातो. आणि एखाद्या कादंबरीबद्दल चर्चा करत असताना तिच्यातील जो काही विषय असेल, एखादा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, स्त्रियांचे प्रश्न असतील, तर या संदर्भामध्ये सोशॉलॉजिकल किंवा इतर सामाजिक शास्त्रीय चर्चा व्हावी तशा प्रकारची चर्चा होते. आणि खऱ्या अर्थानं जशी चर्चा व्हायला पाहिजे, साहित्यिक चर्चा व्हायली, साहित्यिक निकषांची चर्चा व्हायली व्हायला पाहिजे, त्यातील सौंदर्य मूल्यांची चर्चा व्हायला पाहिजे, तशी मात्र चर्चा होताना दिसत नाही. तर मला वाटतं की ही अतिशय गंभीर अशी म्हणावी बाब आहे, म्हणावी अशी बाब आहे. आणि याला दुर्दैवानं अतिशय शिकलेले लोकसुद्धा, ज्याला आपण म्हणूया की मराठीमध्ये एम ए आहेत, पी एच डी आहेत, काही वर्षांचा, काही दशकांचा अनुभव आहे शिकवण्याचा, अध्यापनाचा, अध्ययनाचा, इव्हन सौंद संशोधनाचा, अशी मंडळीही आपल्याला यामध्ये अपवाद करता येणार नाहीत. तर या संदर्भानं काही गोष्टी आपल्या लक्षात घेणं आपल्याला जरुरीचं आहे, गरजेचं आहे असं मला वाटतं. या प्रश्नांची चर्चा मी पुढच्या भागामध्ये करत राहील, त्याला आपण प्रतिसाद द्याल. माझ्या चॅनल जे Sense and Taste आहे या चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, मित्रांसोबत शेअर कराल आणि मुख्य म्हणजे कमेंट कराल, कारण तुमच्या ज्या कमेंट असणार आहेत त्या माझ्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत, कारण त्यातून मला इथून पुढचे कार्यक्रम कसे असावे त्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत, विषय कोणते असावेत याबद्दलही मला मार्गदर्शन होईल. आणि आपला हा जो उपक्रम आहे, हा हे जे आपला पॉडकास्ट आहे ते मात्र चांगल्या दर्जाचं होईल असं मला वाटतं. धन्यवाद.